लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, Amanapur रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. आमणापुरात मळीमिश्रित पाण्यामुळे सापाचाही मृत्यू, कृष्णाकाठचे आरोग्य धोक्यात. कृष्णा नदीला आलेल्या मळीमिश्रित पाण्यातील मासे खाल्ल्याने सापाचा मृत्यू झाला. हा इरुळा जातीचा साप असून मृत अवस्थेतील साप Amanapur येथे पाणवठ्यावर तरंगताना पाहायला मिळाला. या फुगलेल्या सापाची मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. तर कृष्णा नदीत मळीमिश्रित पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात मृत मासे तरंगत असताना ते खाण्यासाठी कावळ्यांचीही धडपड पाहायला मिळत आहे. कोयना धरणातून विसर्ग केल्यानंतर कृष्णा नदीला नवीन पाणी आल्यापासून गेले 2-3 दिवस कारखान्याच्या मळीचा वास येत आहे. तसेच नदीचे पाणीही काळपट दिसत आहे. अशातच या मळीमिश्रित पाण्यामुळे रविवारी सायंकाळीपासून मृत मासे तरंगताना पाहायला मिळत आहेत. अशातच मृत साप पाण्यावर तरंगताना पाहायला मिळाल्याने परिस्थितीचे गांभीर्य वाढलं आहे. मळीमिश्रित पाण्यात तडफडणारे मासे खाल्ल्याने यापूर्वी जिल्ह्यात 3 मगरींचा मृत्यू झाला होता. आता तर नेहमीच नदीपात्रात वावर असणाऱ्या इरुळा सापाचाही मृत्यू झाल्याचे पाहायला मिळाल्याने कृष्णा नदीकाठच्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. कारण कृष्णा नदीचे पाणी मोठ्या प्रमाणात शेतीसह पाणीपुरवठा योजनांमार्फत पिण्यासाठी वापरलं जातं. त्यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांनी पाणी वापरताना सतर्कता बाळगणं गरजेचं.